नमस्कार, मी सुवर्णा पाटुकले, सातारा. माझ्या कवितेचं नाव आहे तो आणि ती. त्याला हवी मोकळीक, त्याला हवी मोकळीक पण तिला देत नाही. त्याला हवी मोकळीक पण तिला देत नाही. त्याला नेहमीच स्वातंत्र्य, ती बंधनातच राही. त्याला म्हणे जास्त कळतं, त्याला म्हणे जास्त कळतं, तिला नसते अक्कल. त्याला म्हणे जास्त कळतं, तिला नसते अक्कल. परिस्थितीला तोंड देत तीच लढवते शक्कल. संसार करते घाईघाई, संसार करते घाई घाई, लावते आर्थिक हातभार. नोकरी नाती जपतच सांभाळत असते घरदार. नोकरी नाती जपतच सांभाळत असते घरदार. दमतो फक्त तोच, दमतो फक्त तोच जेव्हा कामावरून येतो. तिची दमणूक तिचं काम कोण विचारात घेतो? तिची दमणूक तिचं काम कोण विचारात घेतो? मुलं बाळ शिक्षण पाणी तिची होते ओढाताण. मुलं बाळ शिक्षण पाणी तिची होते ओढाताण. नोकरी धंदा करतो फक्त, त्याला नसते याची जाण. नोकरी धंदा करतो फक्त, त्याला नसते याची जाण. स्वप्न असतात खूप मोठी, स्वप्न असतात खूप मोठी, पाहतच जाते झोपून. स्वप्न असतात खूप मोठी, पाहतच जाते झोपून. उघडता डोळे तिची स्वप्नही जातात लोपून. उघडता डोळे तिची स्वप्नही जातात लोपून. राब राब राबते तरी किंमत कुणालाच नाही. राब राब राबते तरी किंमत कोणा नाही. फक्त समानतेचा डंका येथे वाजत राही. फक्त समानतेचा डंका येथे वाजत राही. पहा जरा डोळे उघडून, पहा जरा डोळे उघडून, ती माणूस पण शोधतीये. पहा जरा डोळे उघडून, ती माणूस पण शोधतीये. तिचं मन तिची इच्छा मारतच तर जगतीये. तिचं मन तिची इच्छा मारतच तर जगतीये. द्या तिला प्रोत्साहन, द्या तिला प्रोत्साहन आणि कौतुक करा थोडे. तिच्या वाटचे तिला द्यायला तुम्हा एवढे का हो कोडे? तिच्या वाटचेच तिला द्यायला तुम्हाला एवढे का हो कोडे? हक्क फक्त कळतात त्याला, कर्तव्य कुठं कळतं? हक्क फक्त कळतात त्याला, कर्तव्य कुठं कळते? ती मात्र दिव्यासारखी आयुष्यभर जळते. ती मात्र दिव्यासारखी आयुष्यभर जळते.